इंदापूर तालुक्यामध्ये अवैध वाहतूक सुरू आहे. मात्र तालुक्यात कुणाच आता शेत खाऊ लागले आहेत. वाहतुकीचे अधिकारीच एजंटच्या माध्यमातून हप्ते खात आहेत. ह्याचा व्हिडिओ आवाज टुडेच्या हाती लागला आहे. व्हिडिओमध्ये नेमके काय घडत आहे ते आपण पाहूयात.
सांगितलं ना मला.
ती म्हणते गाडी पकडल्या पडल्या तुमचं नाव सांगितलं.
अरे हो, पण मग तुझा फोन आला का परत?
मी लावला साहेब तुम्हाला लगेच कॉल.
कधी मी इथं आल्यावर?
शेट झाला की लगेच तुम्हाला कॉल केला.
तुम्ही किती यायला आपल्याला किती वेळ लागला? 15 मिनिटं लागले असतील. 15 मिनिटानंतर इथं 5 मिनिटं मेमो लिहिला मी अर्धा.
पण तिथंच तुम्हाला सांगितलं की हसनभाईचं नाव किंवा मी त्याला लगेच सांगितलं की हसनभाईकडे आहे.
प्रश्न तसं नाही, आम्ही ज्यावेळेस काम करतो रस्त्यावरती त्यावेळेस गाडी पकडली की कुणाचा नाही कुणाचा हा फोन येतच असतो.
मग आता काय साहेब, ह्याच्यात काय फरक?
ऑलरेडी सगळा मेमो लिहून झालेला आहे, ह्यात चेंजेस काहीच करता येत नाही.
बर.
नाही
एकच मदत करू शकतो मी आता, दंड भरून इथं पावती देऊ शकतो लगेच.
नाही, पैसे भरल्यावर तर काय सगळं होणारच आहे, त्यात काय विषय येतो.
कारण साहेबांनी हां
पैसे भरल्यावर काय बी होतं, त्यात काय विषय येत नाही.
हो की नाही,
हा, पैसे भरल्यावर काय पण होतच नाही. पैसे काय
साहेबांचं काय म्हणणं आलं, वळू साहेबांचं?
वळी बोल साहेब म्हणले काय मदत करता येते का, जेवढे जेवढे सोर्स असतात ते लिहिले साहेब म्हणले, त्यामुळे त्यात काहीच करता येत नाही. पण हा मी खडाखोड करणं म्हणजे डायरेक्ट नोकरीशी पंगा घेणं असतं, याचं ऑडिट होतं.
नाही नाही, पण जर आपले कार्ड चालू असतील तर उगाच उगाच विनाकारण त्रास देण्यासारखं होतं ना.
नाही कसं ठरवणार काय चालू होतं नाही होतं?
नाही, चालूच आहे ना आता, एका महिन्याचंच पेमेंट तुमचं राहिलं होतं, असा विषय आहे, ते त्यांचंच म्हणणं आलं ना.
अरे तसं नसतं बाबा, आता रस्त्यावर आम्ही काम करत असतो तो सगळे आम्हाला माहीत असतं,
साहेब अमर पाटील असतील किंवा वळू साहेब असतील, ह्यांचे आम्हाला लय सहकार्य राहिलेले प्रत्येक गोष्टीत. आणि तुमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही बघा आयुक्तांपासून विषय केलेले होते, ते विषय आम्ही थांबवलेले आहेत.
सगळं बरोबर आहे. हो बरोबर आहे.
म्हणजे आमचं सुद्धा कुठेतरी सहकार्य राहतं, म्हणलं आम्हाला सुद्धा सहकार्य केलं पाहिजे.
बोलले साहेब मला,
हा हा, म्हणजे आम्ही पण सहकार्य करतो ह्या अधिकाऱ्यांना, म्हणजे आम्हाला पण तुम्ही थोडं सहकार्य केलं म्हणजे बरं वाटतं, बाकीचा काय विषय नाही.
बोलले ना साहेब मला, सहकार्य करायचं म्हणजे काय करायचं सांगा तुम्ही.
पण आता विषय तुम्हाला माहित असून जर एवढं हे होत असेल तर, आणि त्यात तुमचे कार्ड पण चालू होतं, आणि कार्ड नसेल चालू तर एखाद्या महिन्याचा विषय असेल तर मग केला असता ऍडजस्ट.
प्रश्न तसा नाहीये, पण
हा, आता ह्यांच्याकडेच कार्डचं पेमेंट तुम्हाला मिळतं, पण आता ह्यांच्याकडून तुम्हाला एका महिन्यात फक्त आलं नाही, असा विषय झाला थोडा.
नेमकं ते आजारी असल्यामुळे ते प्रॉब्लेम झाला नेमकं ते तिकडं आणि हे इकडं.
साहेब म्हणलं मी माहिती किती सगळी. मी साहेबाला म्हणलं साहेब.
सगळं माहिती आहे मला त्याचं, तो बोलला पण मला का, पण त्यानंतर त्यांनी ते काळजी घ्यायला पाहिजे ती घेतली नाही. असं झालं, बरोबर आहे.
आज 2.5 वर्ष झालं ते इंडियावरला पासिंग केलं नाही ह्यांनी.
बरोबर.
4 वेळा गाडीत आणून दाखवली.
काय बोलताय?
हा, ते करायचे आता.
चार वेळा मी गाडी आणून दाखवली. पण पैसे सगळ्यांचं
बरं साहेब, हा थोडासा विषय तुम्ही थोडा गांभीर्याने विषय घ्याल तर बरं वाटेल असं आम्हाला.
बोला की. हां, काय मदत करायची सांगा ना.
थोडीशी मदत करावी तुम्ही.
मदत करणं म्हणजे मी पैसे भरणं एवढंच मदत करतो.
नाही नाही, तुम्ही कशाला, तुम्हाला आम्ही भरू ना मग
मग मदत
पैसे तुम्ही
आम्ही भरू की मग पैसे, आम्ही पैसे भरू, त्याचा काय विषय असतो.
सांगा, मदत करायची म्हणजे काय करायचं तुम्ही सांगा, तसं करतो मदत.
वळी साहेबांना मी काल पण फोन केला ह्या विषयावरती.
बरोबर. हां,
मग आता एवढं हे झालं म्हणल्यानंतर थोडंसं आता तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आमच्या काय नाहीये तर अपील नाही, तिथं काय शब्द पण बोललो नाही तुम्हाला की तर तुमचं चाललं होतं तसं निघून गेलो मी.
ते सांगतो मदत म्हणजे. हा बरोबर,
काय संबंध आहे अधिकाऱ्यांच्या मध्ये हस्तक्षेप करायचा आपला? हे लिगली नाही तर त्यात ह्यांचं काम ते करू द्या ना, पण जिथं थोडीफार मदत करता येईल तिथं केली पाहिजे असं आमचं मत आहे.
काहीच मदत करताय मग तुम्ही एवढी रिक्वेस्ट करताय,
काय ते विषय क्लिअर करून टाका.
साहेब,
उगाच
सांगा
तुमच्या हातात जे काय पॉवर असेल ते वापरा.
तुम्ही बोलायचं.
सांगा काय करू शकतो यामध्ये मी?
काय तुमच्या काय करायचं?
हे पावती एवढ्या पावतीवर त्याचा एवढा दंड होतो, त्यापेक्षा कमी घेता येत नाही. आणि तो कमी घेतला तर त्या ऑडिटमध्ये निघलं ते मला माझ्या पगारातनं भरावं लागलं.
आता वळू साहेब तुम्हाला काय बोलले, मी साहेबांपाशी गेलो बसलो.
हो, बोललो ना मी वळू साहेब, म्हणजे तो आपला मित्र आहे, त्याला काय जेवढी शक्ती येईल तेवढी मदत करता येईल.
हां हां
साहेबांनी मला विचारलं मेमो लिहिलाय का, मालकाचं नाव टाकलंय का, चालकाचं नाव टाकलंय का?
मी इथून पुढं मग कार्डचे पैसे देणार नाही, माझी गाडी अडवायची नाही. मी भरतो पैसे आज, मी कार्डचे पैसे देणार नाही इथून पुढं, माझी गाडी अडवायची नाही परत. बरोबर आहे का?
तर आपण मग मापात खेळा येईल, चालतंय ना.
हां,
उद्यापासून करतो विषय चालू, मी पण वर्ण विषय माझ्या पद्धतीने करतो, मी मागचे विषय काढतो उकरून सगळेच मी.
आज आज
नाही नाही, कसं उगीच्या विनाकारण पोस्टिंग थांबल्या असत्या अधिकाऱ्यांच्या, तुमच्या
म्हणजे
हो बरोबर आहे,
अधिकाऱ्यांच्या पोस्टिंग थांबल्या असत्या. तुम्हाला तर माहिती महेश झगडे म्हणजे काय माणूस होता, सेटानी मॅडम.
हो माहिती आहे,
महेश झगडे मला नावासहित ओळखतात,
बरोबर आहे की
म्हणजे इतका विषय गंभीर. आणि तुमचे जितेंद्र पाटील असतील, अमर पाटील असतील, इतके संबंध आमचे चांगले संबंध ठेवलेत मी.
सगळं बरोबर.
वय कमी आहे माझं पण संबंध चांगले ठेवले. बघा तुमच्या लेवलने साहेब, नसेल तरी तसं सांगा भरायला, आम्ही भरून टाकू.
लेवलला काय असेल
काय करू शकतो सांगा की.
आम्ही नाही, आम्ही होत नाही ना, आम्ही आरटीओ विभागाचे इन्स्पेक्टर नाहीये, <laughs> ह्या डिपार्टमेंटला आम्ही नाही.
तुमचं तुम्ही सगळं बघा, मला काहीच सांगू नका त्या बाबतीत.
बरं, दर महिन्याला पेमेंट देत नाहीत असा पण प्रकार नाही, पेमेंट पण देतो.
प्रश्न तो नाहीये. एक तरी गेल्या महिन्यात नवीन आलो
मग टोटल 3 तालुक्यामध्ये 3,500-4 हजार गाड्या चालतात, तसं सगळा विषय येतो, काय ते कार्ड सिस्टीम चालते, मग त्यात वरूनच लक्ष घालावं लागेल. तर 5-6 जण असले ना एजंट पुराव्याला तरी काय अडचण नाही. आता 1-2 तर एजंट पूर्ण झालेत क्लिअर. म्हणजे कसं होईल पुढचा विषय मग आम्हाला म्हणजे, आणि मी हा कधीच ह्या 4-5 वर्षामध्ये साहेब जसे रिलेशन मी कधीच कुठल्या साहेबांचा विषय आपण घेतला नाही.
आहे की
आता सगळे आपलेच लोक आहेत, आपल्या संबंधातले लोक असतात, मदत करतात आपल्याला, त्यामुळे काय विषयच घेता येतो त्यात.
हो बरोबर आहे, माझी पण मदतीची भावना आहे, पण आता ह्यात लिहिलं त्यात काय करू शकतो?
ह्यात खरा खोटं करू शकत नाही.
बरं, परवा दिवशी वाळूच्या गाड्या तिथं थांबल्या होत्या. आम्ही एक शब्द बोललो का तुम्हाला? मी तिथं समोर होतो तुमच्या, मी समोर होतो तिथं.
नाही, तुमची भाऊ पण येऊन गेला तो माझी भाऊ.
नाही नाही, मी तिथंच होतो, पण मी बोललो का तुम्हाला एक शब्द?
हा
काय संबंध? वाळूवाल्यांना आपण पाठीशी विषयच नाही, त्यांचं काम आहे त्यांनी करू द्या. नाहीये म्हणजे तुम्ही आता नवीन मला वाटतं इथं दिसत आहे ना,
हो, नवीन एकच महिना झाला.
हा महिनाच झाला, त्यामुळे काय आपलं कॉन्टॅक्ट नाही आहे तुमचं.
पहिले इथं
तर सांगोलकर साहेबांचं माझं बोलणं झालं होतं.
हो बरोबर आहे की.
मोदी साहेबांना सकाळी फोन झाला, साहेब म्हणले अध्यक्ष या तुम्ही इथं बोलू आपण. आणि तुम्हाला माहिती आहे सांगतो, म्हणजे काही जितेंद्र पाटील असतील तेव्हा तुमचे किंवा अमर पाटील असतील तेव्हापासून RTO विभागाला माझी मदतीचीच ही राहिलेली, मोठ्या मोठ्या विषयातून मदतीचा विषय केलेला आहे मी.
बरोबर आहे की.
म्हणजे तुमचे सोनिया सेठ आणि मॅडम असतील किंवा महेश जगडे आयुक्त असतील, तिथून सगळे धाबे बनवलेले RTOचे मी. फक्त कसं आहे की प्रेमापोटी कुठंतरी आपलीच माणसं असतात सगळी, तुम्ही पण असूचे, तुम्ही जवळचे लांबचे नाहीत, हेच कुठंतरी गाव आहे तुमचं, पवारवाडी जवळचंच आहे तुम्ही.
काय करायचं सांगा तसं करतो. हा सुद्धा नाही, हा सुद्धा पवारवाडी
फक्त थोडंसं उद्धट आलंच की काय लांब नाहीच की, आपण एकाच
मुद्दा
आणि तुमच्या गावात आमची जमीन आहे.
एरियातले. कुठं लासूर
लासूर आपल्या ह्याच्यापाशी.
हा
मग असू द्या, उलट मदत केली पाहिजे.
ते सांगू काय मदत काय ते सांगा ना.
तुम्हाला जमतंय तुमच्या आधिपत्याखाली तेवढं करा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
सगळं लिहून झालेलं आहे ऑलरेडी. ह्यात मला मदत काय करतात नाही.
बर,
मदत म्हणजे आता मी एकच मदत करतो की हे पैसे मी भरायचे.
कशाला पैसे मी देतो की, पैशाचं काय काम, मला काय करायचं नाही.
सांगितलं तुम्हाला मदत म्हणजे एवढंच. हा
30,000चा प्रश्न नाही किंवा 50,000चा प्रश्न नाही.
मग आपण कार्डचं पेमेंट देतो, ह्यामुळेच आपल्याला एवढं बोलायचं आहे, बाकीचा काहीच विषय नाही.
तसं नाहीये.
बरं, सांगोलकर साहेबांचं माझं बोलणं झालं, एखादी 1.5 टनाचं ऍडजस्टमेंट होती म्हणले, काय अडचण नसते ह्या गोष्टीत सुद्धा.
बरोबर आहे की, पण आता काटाव काढला
बरं, टन टोटली किती भरले? 13 टन ना?
गाडी असताना साहेब 60 टन म्हणजे MT
हसेल तू ह्या गोष्टी मला बोलायच्या का?
नाहीच घेत काय.
परमिटवर जे आहे ते बघतो ना आपण.
नाही काय हो का,
गाडीचं खाली गाडीचं वजन जास्त हे सांगून तू सांगू शकतो का असं मला? तू काम करतोय ऑफिसर, तुला माहिती असतात काय ते. असा विषय आहे, दुसरं काही नाही.
काय बोलायचं काय मग आता?
सांगा तुम्ही, सांगा की मी काय करू.
नाही, आम्ही काय बोलायचं आता? तुमचं जर काय त्यात बसतच नसेल तर तिथे पैसे भरण्याशिवाय पर्याय नाही.
आम्ही काहीच बोलायचं नाही साहेब.
तोच इश्यू आहे फक्त. बाकी तरी मी झेरॉक्स पेपरवर सगळं लिहिलेलं आहे काय काय होतं ते. नाही तर मला ते पण करता आलं की not produce सगळं करतात, लायसन्स नाही तर फक्त तेवढं लिहिलं.
अहो ते कार्ड ह्यांचं नाही, नाव चुकवून देतात, 3 कार्डला नाव चुकवून दिलेत ही तर RTO ऑफिसला.
गाडीच नवी हो. आताच्या आरशे आतमध्ये आपणच टाकलेलं, त्यांच्या वडिलांचं नाव टाकलं.
हा नाव प्रत्येक वेळेस चुकवतात.
साहेब काय ते विषय क्लिअर करून टाका, विषय
तर तुमच्या हातात जे
सांगा तू,
तुम्ही बोलायचं.
काय पावर असेल ते वापरा.
सांगा काय करू शकतो यामध्ये मी?
काय तुमच्या काय करायचं
ह्या पावती एवढ्या पावतीवर त्याचा एवढा दंड होतो, त्यापेक्षा कमी घेता येत नाही. आणि तो कमी घेतला तर त्या ऑडिटमध्ये निघलं ते मला माझ्या पगारातनं भरावं लागलं.
आता वळवी साहेब तुम्हाला काय बोलले? मी साहेबांपाशी गेलो, बसलो.
बोललो ना मी वळवी साहेब, म्हणजे तो आपला मित्र आहे, त्याला काय जेवढी शक्ती येईल तेवढी मदत करता येईल.
हां हां.
साहेबांनी मला विचारलं मेमो लिहिलाय का, मालकाचं नाव टाकलंय का, चालकाचं नाव टाकलंय का.
मी इथून पुढं मग कार्डचे पैसे देणार नाही, माझी गाडी अडवायची नाही.
या सर्व प्रकाराचा खुलासा करण्यासाठी आवाज टुडेचे मुख्य संपादक आकाश भोसले यांनी भाजपाचे तालुका सरचिटणीस संतोष भोसले यांच्याशी बातचीत केली आहे.
नमस्कार, आवाज टुडेमध्ये सर्वांचं स्वागत. खरं तर इंदापूर तालुक्यामध्ये मागच्या बऱ्याच महिन्यांपासून अवैध वाहतूक सुरू आहे आणि ह्या अवैध वाहतुकीच्या बाबत जे पोलीस अधिकारी आहेत, RTOचे अधिकारी आहेत, ते हप्ते घेताना दिसत आहेत. या संदर्भात इंदापूर तालुक्याचे भाजपचे सरचिटणीस संतोष भोसले आपल्या बरोबर आहेत आणि या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगणार?
मागील महिन्यापूर्वी मी बारामती विभागाचे RTOचे अधिकारी वळवी साहेब यांना मी सविस्तर चर्चा केली, ह्या विषयामध्ये भेटलो, त्यांना बोललो की आपल्या विभागामध्ये इंदापूर, बारामती, दौंड असे 3 तालुके येतात. तर ह्या 3 तालुक्यामध्ये मिनिमम अंदाजे 4,500 ते 5,000 गाड्यांचा अंदाजे आकडा समोर आला. तर या गाड्यांचा आकडा समोर आल्यानंतर त्याच्यामध्ये ओव्हरलोडिंगचा विषय जो आहे त्या ओव्हरलोडिंगमध्ये सरासरी या अधिकाऱ्यांचं आणि एजंट लोकांचं पूर्णपणे संगनमत माझ्या समोर लक्षात आलं. आणि ते लक्षात आल्यानंतर मी एक पत्रव्यवहार केला, साहेबांना मी सविस्तर चर्चा केली की साहेब हे काही ठीक नाहीये, हा शासनाचा महसूल बुडवण्याचे लक्षण आहेत आणि अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या तुंबड्यावरून ते स्वतःचा या माध्यमातून शासनाचा दुरुपयोग करून ते स्वतःची घरं भरण्याचे काम करतायत. तर आपण याच्या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि हे प्रकरण कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यामध्ये इंदापूर, बारामती, दौंड असेल या तिन्ही तालुक्यामधील एजंट लोक आणि फ्रान्स स्क्वॉडचे अधिकारी जे स्क्वॉड सिस्टीम मध्ये फिरतात तर यांचे संगनमत असल्यामुळं एजंट लोकांकडे त्या ओव्हरलोडिंग गाड्यांच्या याद्या ऑलरेडी तयार असतात, त्याच याद्या अधिकाऱ्यांकडे तयार असतात. गाड्या पकडल्या की एकमेकाला फोन करून एकमेकाच्या संगनमताने गाडीचा काय रेट ठरलेला असतो त्या रेटप्रमाणे एजंट आणि अधिकारी दोघंही दोघांचे आर्थिक लागेबंद संबंध असल्यामुळं हे जनतेकडून पैसा उकळून स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम करतात आणि शासनाला जो मिळणारा महसूल आहे त्याच्यावरती हे फार मोठ्या प्रमाणावरती डल्ला मारण्याचं काम निश्चितपणे करत आहेत. आणि हे ज्यावेळेस माझ्या लक्षामध्ये आलं त्यावेळेस मी परिवहन खात्याचे जे मंत्री आहेत दिवाकरजी रावते साहेब यांना पण पत्रव्यवहार केलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पण हे लक्षात प्रकरण आणून दिलेलं आहे. आणि बारामती विभागाचे मेन विभागीय अधिकारी RTO Valvi साहेब यांच्या पण हे निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर याच्यावरती आज तागायत कोणतीही त्या अधिकाऱ्यांवर, करप्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई झालेली दिसत नाहीये. तर याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारी असतील किंवा खालचे फ्रँच स्क्वॉडचे अधिकारी असतील, एजंट लोकांचं संगनमत ह्या पैशाच्या आर्थिक व्यवहारापुढं हा जनतेला न्याय मिळताना दिसत नाहीये. तर याच्यामध्ये लवकरात लवकर या अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा राज्य सरकारमधील मंत्रिमंडळाने याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा आणि या अधिकाऱ्यांचं निलंबनाची या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून मी आवाज टुडेशी बोलताना मी माहिती देत आहे.
खरं तर जे Video Clip आहे जे त्यामध्ये अधिकारी दिसत आहेत, एजंट दिसत आहेत, तर ते त्या ठिकाणी तुम्ही होता, नेमकं ते संभाषण काय होतं? कारण बघताना ते तेवढं दिसत नाहीये, संभाषण नेमकं काय होतं?
मी बारामती डिव्हिजन मध्ये गाडी पकडल्यानंतर ह्या काही गोष्टीचे सगळे पुरावे मिळवण्यासाठी मी बारामतीमध्ये गेलो असता काही गोष्टी माझ्या लक्षात आल्यानंतर मी तिथे अधिकाऱ्यांच्या पाठीमागे जाऊन तिथे उभा राहिल्यानंतर काही गोष्टीचं फुटेज मिळवण्यासाठी काही गोष्टी आपल्याला तोंडाने नमूद करून घ्याव्या लागतात.
बरोबर.
त्या माध्यमातून मी तिथे गेल्यानंतर मी काही गोष्टी बोललो की त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की निश्चितपणे तिथं एजंट असेल, गाडी मालक असतील किंवा शासकीय RTO विभागाचे फ्रान्स स्क्वॉडचे अधिकारी असतील, ह्यांच्या काही संगनमताच्या गोष्टी ह्यांच्यापर्यंत पैसे नाही गेले की लोकांच्या गाड्या पकडायच्या, पैसे मिळाले की गाड्या सोडायच्या आणि शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल बुडवायचा आणि स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी सर्वसामान्य जनतेला वेठीस धरायचं हे अधिकाऱ्यांचं काम चालू आहे. हे माझ्या निदर्शनास आलं आणि पुरावे माझ्याकडे नसल्यामुळे मी ह्या गोष्टीवरती बोलू शकत नव्हतो. पण ज्यावेळेस मी स्वतः 9 मिनिटाचं शूट घेतलं या लोकांचं, त्याच्यामध्ये एजंट असतील, गाडी मालक असतील, अधिकारी असतील, हा ज्यावेळेस मी लाईव्ह व्हिडिओ घेतला आणि त्यानंतर मी बाकीच्या चॅनलशी संपर्क साधला आणि नंतर आवाज टुडेशी संबंध साधल्यानंतर आवाज टुडेचे मीडियाचे लोक माझ्याकडे आले आणि नंतर मी ही बाईट देत आहे आणि पूर्ण ऑडिओ असतील, व्हिडिओ असतील, हे पुरावे मी त्यांच्याकडे सादर करत आहे आणि लवकरात लवकर या करप्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे.
नक्कीच. खरं तर सत्तेमध्ये भाजप सत्ता आहे. तुम्ही आता सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र पाठवले, परिवहन मंत्र्यांना पत्र पाठवले, मात्र ह्याच्यावरती कारवाईच जर नाही झाली तर तुम्ही पण भाजपचे सरचिटणीस आहात तालुक्याचे, तर कारवाई नाही झाली तर तुमची पुढची पावलं काय असतील?
निश्चित भविष्यामध्ये रावते साहेब कारवाई करतील हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि अशा अधिकाऱ्यांना सरकार पाठीशी घालणार नाही हा माझा शब्द आहे. पण निश्चितपणे आयुक्त किंवा मंत्री महोदय दिवाकरजी रावते साहेब यांनी या प्रकरणावरती प्रामुख्याने लक्ष देऊन करोडो रुपयाचा अपहार ह्या गोष्टीमध्ये चालू आहे, तो अपहार थांबवावा हीच माझी विनंती आहे.
आवाज टुडेला बोलल्याबद्दल धन्यवाद.
ओके.